बदली टप्पा क्रमांक चार, पती पत्नी एकत्रीकरण एक युनिट यासाठी हा असणार आहे महत्त्वाचा बदल. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र शासनाने दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला शिक्षक बदली संदर्भात महत्त्वाचं पत्र काढलेलं आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. विषय आहे बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांना मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये पतीपत्नी एक युनिटचा लाभ देण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याबाबत. आणि संदर्भ आहे आपले दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचे ईमेलद्वारे प्राप्त पत्र. महोदय, उपरोक्त विषयावरील आपल्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांनी मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये पती पत्नी एक युनिटचा लाभ घेण्याची मागणी केली असेल तर त्यांनी दिलेल्या तीस प्राधान्यक्रम शाळांमध्ये दोघांची रिक्त जागावर बदली होणे आवश्यक आहे. यापैकी एका शिक्षकाची बदली करता येणार नाही, त्यामुळे एक युनिटचा लाभ मिळत नाही. सबब बदली अधिकार प्राप्त शिक्षकाच्या बदल्या टप्पा क्रमांक चार या टप्प्यावर संबंधित शिक्षक यांनी मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये एक युनिटचा लाभ देण्याची मागणी केली असल्यास सदर पती पत्नी शिक्षक या दोघांचीही त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रम विचारात घेऊन बदली करण्याची कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. म्हणजे जर पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद सेवेमध्ये असतील आणि दोघांपैकी जर एकाची एकच बदली पात्र असेल किंवा दोघेही बदली पात्र असतील आणि त्यांनी जर एक युनिटची एक युनिट याप्रमाणे बदली व्हावी अशी जर मागणी केली असेल तर त्यांची बदली ही त्यांनी दिलेल्या तीस प्राधान्यक्रमापैकी एक युनिट समजून एका शाळेवर किंवा नजीकच्या शाळेवर करण्यात यावी, अशा संदर्भात शासनाच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि ह्या सर्व सूचना सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेल्या आहे. म्हणजे टप्पा बदली टप्पा क्रमांक चार यामध्ये पती पत्नीचा लाभ ज्यांना घ्यायचा आहे त्या सर्व दाम्पत्यांना एक युनिटचा लाभ या बदलीमध्ये मिळणार आहे. सदर व्हिडिओमध्ये अशा प्रकारचं मार्गदर्शन या पत्राद्वारे करण्यात आलं आहे. धन्यवाद.